रामकृष्ण हरी मित्रांनो, मी गीतेश गावकर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझं सुंदर कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजपासून आपण करतो भात कापणीक सुरुवात. आणि मित्रांनो, आज येतले आईचे बाबा माणसा घेऊन, कारण आपला भात तर भरपूर आणि पाऊस पडल्यामुळे सगळं चिखल झाला, त्यामुळे आपल्या काय जास्त कापूक जमणार नाही. आणि पाऊस पण पडल्यामुळे भात जास्त पिकल्यामुळे तर गळान जाता, म्हणून म्हटलं बाबांका सांगूया माणसा घेऊन येऊ. मग आता बाबा माणसा घेऊन येतात, आता बघूया कधी येतात ती आणि इल्यावरच भेटाय आपण. तर मित्रांनो, बाबांनी इल्यात दाखवतो तुमका. आता ते गेले सगळे शेतातच, आता आपण पण जाऊया शेतात. मित्रांनो, ह्यो पाऊस सुद्धा गडबड करता, भात इला पिकाना सगळा. मित्रांनो, ते बघा थंय कापतात, दिसतात काय माहित नाही. तर मित्रांनो, हे बघा एक वापो कापून वयतिलो, जरासं रवला थंय. ते बघा बाबांनी थंय येत. तर मित्रांनो, आता एक कोपरो कापून ह्या भात आणलेला, आणखी आणतात. हे बघा. सो मित्रांनो, हे बघा एवढा भात आणलेले. हे बघा बाबा बसले थंय. हे बघा, हे माणसं घेऊन इले आहेत,
मग काय इथं मग काम चालू
काका मामा सगळे. बघा
या. आता तू काय कर माहिती आहे काय, तू आता शूटिंग करतोस का नाही तेव्हा न- डाकटे मावशीलाच पाठव, मग तुझी उडवते चांगली. ह्या चल नाही डाकटे मावशीने चार उडवलं तर मला विचार, माझ्या बाबाला म्हणजे कामाला अंदाज म्हाताऱ्याला आणि तू येडीव करतो. मी सांगणार एक वजन घेतलं नाही.
बघितलास मित्रांनो, बाबा कसे बोलतात, म्हणजे आपल्या बारक्या मावशीक दाखवूक सांगतात व्हिडिओत. आपण म्हणजे आपला पुरा जग बघणार आहे व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, हे बघा, हे आता ह्यो कोपरो कापूचो, आपलो मोठो बापू
कोयती रवली का बघ
खय बघा. आता ह्यो पंधरा वीस मिनिटात होतो लोक आपण. सो मित्रांनो, आता ही गाडी घेऊन येतात बाबा. आता आपण टाकूया थंय ताडपत्री टाकूया, म्हणजे खळ्यात राहणार नाही, आता मारल्याशिवाय ह्या मारूक भेटणार नाही. तर हे टाकूया आपण ताडपत्री. गाडी आपले दोनवले बाहेर काढूया, टाकूया.
काय टाकतो इथे
हा अशी टाकूया, अशी अकडनं पाणी बाहेर जात ना,
पण उलटा ढोक लय पडतला.
मग मग तकडनं झडी जिथे नाही होचा. तर टाकूया ताडपत्री आणि मगच भेटाय. सो मित्रांनो, आता आपण काढतो चिंदडे आहो, कारण आता थंय बांधूक दोरिये कमी पडतात. आणि मित्रांनो, ते बघा तिकडच्या साईडला झालो कापून, थोडंसं रवलो,
जरासच दोन डाळी.
दोन डाळी रवलेत बरोबर. बाकीचं झालो आपण आता येऊन येणार आणि घराकडे ठेवणार आणि घराकडे जोडणार. आता थंय कापूचो आणि खालती खत दोन तीन हा आधी बावड्यावरच हे झाल्यावर आधी बघूया काय करतात तर. मित्रांनो आता ह्याने तर का आता ह्यो वापो कापून झालो हा. तर मी नेऊन एक पेंडूक टाकून इलोय. तर असंच जोडतलो आता, काय सुकणार नाही कारण ह्यो पाऊस मारता, तर असाच मारणार वलाच. ते बघा थंय आता तर वापो कापून झालो आता. तर थंड आणलेलं आहे, त्या थंड दिलाय दमाव होता ना. मित्रांनो आता भात आणून झाला दोन कोपऱ्याचा आणि आता झोडूक घेतलाय नाही बघा. होय आपली आई. हा
दिवस जमायचं सगळं नाही आता.
बघा. तर मित्रांनो आता हैला भात जाऊ आता झोडून झालेला आहे बघा. आता फक्त बाहेरचा ह्या भात झोडूचा. मित्रांनो थंय एक वापो कापूचो हा, बघू शकता ते कापतात थंयत. तर मित्रांनो आपले हे पण कोपरे कापून झाले आहेत. तर मित्रांनो आपण आपल्या त्या दिवशी काम भरपूर असल्यामुळे मी काय व्हिडिओ काढूक नाही. आणि मित्रांनो आपले हे कोपरे कापून झाले, आणखी सहा कोपरे कापूचे, सात आठ कोपरे आहेत कापूचे, ते आता कापून घालणार, पण आता एवढ्यात नाही, कारण ह्यो पाऊस गडबड करल्यामुळे आपण काही कापत नाही हो. आज म्हटलं दमाक झाला म्हणून आज नको कापूया. मध्येच पाऊस येलो तर आमची परत धावपळ होता, परत दमाक होता, त्याच्यामुळे त्यामुळे आम्ही आज काय कापूक नाही. आणि मित्रांनो हे जे तीन वाफे होते त्यांचा भात पण जोडून झाला, दाखवतो तुमका. मित्रांनो आपला भात तर जोडून झाला, म्हणजे सहा कोपऱ्यांचा होता तो जोडूचा, तर आपण जोडला. आणि मित्रांनो आईचे बाबा इले माणसा घेऊन, त्याच्यामुळे आपल्याक एवढा पॉसिबल झाला नाही तर पाऊस पडता त्याच्यामुळे आपल्याक काही एवढ्या दिवसात कापून, म्हणजे त्यांनी एका दिवसात सहा कोपरे कापून गेले, म्हणजे मोठे मोठे वाफे होते ते कापून गेले, नाही तर आपल्याक काय होणार नसते एवढे. म्हणजे आमका एका वाफ्याक तरी दोन ते तीन दिवस लागणार होते. त्यांनी माणसं घेऊन इल्यामुळे त्यांचा झाला पटकन कापल्याने त्यांनी, आणि घराकडे आणून ठेवल्याने, म्हणजे कसा खळ्यात मारतो आपण भात, नाही तर पाऊस इलो तर सगळा भिजणार होता. हे बघा पाऊस पण मरता भंगला. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, तर भेटाय पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, take care. Share करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका.